तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळ आपण प्रायव्हेट बुकिंग आलेलं आहे आपल्याला. अं, घर शिफ्टिंग करायचं आहे आपल्याला. ते घर शिफ्टिंग आपण कराय करून देतोय त्यांना. आपण आता आपण पिकअप लोकेशनला आलेलो आहे आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज प्रायव्हेट धंदा किती होतोय, किती आपण भाडं घेतो, हे सगळं तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर अं, तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, हे मटेरियल आहे. ते पुढं ठेवलं ना, अशीच गडबड होती.
नाही, गडबड कशी माझ्या लक्षात नव्हतं ते अक्षरशः.
हं.
हे अक्रलिक आहे ना, ही वाईट जर याला क्रॅश गेला की कामात नाही गेला असं आहे.
हो. तर मित्रांनो, आपली गाडी खाली झालेली आहे. भाडं घेऊन आता मी आलोय खराडी बायपासला. तर अं, एक लय मोठा किस्सा झालाय. आता माझ्यासोबत प्रशांत भाऊ आहेत. नवनाथ भाऊने एक लय मोठा कांड केलाय. ॲक्च्युली प्रशांत भाऊला चार हजार रुपये पाठवायचे होते नवनाथ भाऊला, पण अं, त्यांचा अकाउंट नंबर एक चुकला, एक आकडा चुकला म्हणून गेले दुसऱ्याला पैसे. तर अं, आता आम्ही आलो त्या बँकेमध्ये, सारस्वत बँकेमध्ये जायचं आहे आम्हाला. त्यासाठी आता खराडी बायपासला आलोय. कारण म्हणले ते म- नवनाथ भाऊ म्हणले चला म्हणे जाऊ सोबत, बघू जरा काय विषय काय. हा प्रशांत भाऊ, काय ते पैसे येतील का?
येतील की.
चार हजार आले म्हणजे दोन हजार पार्टीचे वेगळे काढायला बरं नाही का? म्हणजे विषय करू काहीतरी नाही का?
होईल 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 होईल.
हा यायला पाहिजेत काहीतरी, डोकं लावायला लागेल आता.
नाही, येतील येतील, पण आता नाही यायचे लगेच. त्याला एक प्रोसेस असते.
अहो येऊ दे कधी ना कधी, कधी येतील ना, ते महत्वाचं. म्हणजे कसं विषय होऊन जाईल नाही का काहीतरी.
दोन तीन दिवस लागतील त्याला.
आता बघूया काय विषय होतोय काय नाही. हा म्हणजे स्कॅम सारखाच आहे, तर ती आपली चुकी आहे, आपल्या चुकीनं गेलेले आहेत पैसे दुसऱ्यांना. तर बघूया असे पैसे रिटर्न येतात का नाही, मला पण माहीत नाही. तर बघू काय प्रोसेस असते काय नाही ते पण तुम्हाला माहिती सांगतो. म्हणजे तुमच्याकडनं कधी जर जा झाला असेल कोणाला चुकून पैसे गेले तर ती ट्रिक तुम्ही वापरू शकता. म्हणजे तुम्हाला जे आम्ही आता म्हणजे इकडे तिकडे फिरतोय ते तुम्हाला फिरायला नाही लागणार आहे का नाही.
कुठे कुठे
चला आता आम्ही सारस्वत बँकेमध्ये आलो होतो, कामात काम झालं, नवनाथ भाऊचं काम झालं नाही, कारण प्रशांत भाऊचं काम झालेलं आहे. नाही नाही सगळं व्हिडिओमध्ये आलं पाहिजे, ब्लॉगमध्ये कळलं पाहिजे. तर आता बँकवाल्याने आम्हाला सांगितले की कोटकच्या बँकेमध्ये जावा, तिथं कंप्लीट करा, इथं नाही चालत ते. कारण तुमच्या ज्या बँकेच्या अकाउंटमधनं पैसे कट झाले त्या बँकेत जाऊन तुम्हाला हे करावं लागतं, कंप्लीट करावं लागतं. तर चला बघूया आता काय कसं काय वगैरे. तर मित्रांनो आता कोटक बँकेमध्ये आलेलो आहे, तर या बँकेत जायचं समोरच्या. तर तो बँकवाला काय बोलला माहिती आहे का, की ज्या बँकेतून तुमचे पैसे कट झालेले आहेत, म्हणजे सपोज आता समजा तुमचं कोटकचं अकाउंट आहे, कोटकच्या अकाउंटमधनं जर पैसे कट झाले असेल, तुम्ही चुकून दुसऱ्या अकाउंटला पैसे पाठवले असेल तर तुम्हाला कोटकच्याच बँकेमध्ये जाऊन तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. तेव्हा ते चेक करणार, प्रोसेस करणार. आता पुढची प्रोसेस काय काय नाही ते आतमध्ये गेल्याच्या नंतरच कळेल. तर बघू ते आतमध्ये जाऊन चेक करू काय विषय काय नाही कसं काय वगैरे. आणि त्या सारस्वत बँकेमध्ये जाऊन आलो, कारण सारस्वत ज्या ज्याच्या अकाउंटला पैसे गेलेत ना त्याचं बँक अकाउंट सारस्वत बँकेचं अकाउंट आहे, आणि जे ज्या अकाउंटमधनं पैसे कट झाले ते कोटकचं बॅ बँक आहे, असा विषय आहे. तर चला आता बघू काय विषय काय नाही. तर मित्रांनो आपलं बँकेचं काम अर्ध झालंय, अर्ध काम पेंडिंग आहे. त्याच्या आधी आपल्याला एक भाडं आलेलं आहे नवनाथ भाऊला, प्रशांत भाऊला आणि आपल्याला.
हम्म. बर बर बर.
किती खुर्च्या घेऊन जायचे आहेत?
चालतं.
एकशे चाळीस एकशे चाळीस खुर्च्या इव्हेंटच्या घेऊन जायचे आहेत.
हा मग
लेबर सोबतचं काम आहे. तर त्याच्या आधी आपण आता नाश्ता करू आणि मग तिथं भरायला जातो. मग नाश्ता दाखवतो काय. तर नाश्ता आपला आलेला आहे, पॅटीस, वडापाव, पॅटीस. तर मित्रांनो गाडी लोडिंग चालू झालेली आहे. हे लेबर आहेत, हे माणूस दिसत नाही कारण काळा असल्यामुळे नाही का <laughs> दिसत नाही. हे माणूस बघा तुम्हाला दिसेल, खरं हा माणूस नवनाथ भाऊ दिसला नसेल कारण ते कलर त्यांचा तसा आहे.
तुमचा कॅमेरा पुसाव.
आणि आता प्रशांत भाऊ सेटअप करायला लागलेले आहेत आपल्या बऱ्या. को कोणत्या खुर्च्या घेऊन जायचे?
हे काय?
हां, ह्या खुर्च्या घेऊन जायचे आहेत आपल्याला. बाबू एवढ्या खुर्च्या भरायच्या आहेत आपल्याला. भाडं तगडं घ्या लवकर पाटापाटा. दहा हजारचं बंडल घ्या.
तर मित्रांनो दोन्ही गाड्या भरून झालेल्या आहेत, एकशे चाळीस पुढच्या आहेत. चला आता आपण जाऊ आता विमाननगरला. तर आता गाडी लोडिंग बिडिंग झालेल्या आहेत दोन्ही गाड्या. दोन गाड्यांना चार माणसं इन्व्हॉल्व, म्हणजे भाडं पण तसं तगडं आहे, त्यामुळं सूस पाषाण सूस रोडवरनं भरलेलं आहे. प्रशांत भाऊ पण खुश आहेत आणि आम्ही पण खुशच आहे असंच म्हणावं लागलं ना काय.
विषय
हा आता मस्तपैकी जाऊ. पावसाचं वातावरण झालंय आज, वातावरण लय भारी झालंय, असं वाटतं जरा स्विमिंग बिमिंगला जावं नाही का, असं वातावरण आज झालेलं आहे.
टँकला जाऊ, वॉटर पार्कला जाऊ.
हा नाही ना इकडं ह्या- ह्याच्यापाशी आहे ना आपलं एरोडंजन नाही का, त्या पलीकडच्या साईडला लय मोठं स्विमिंग पूल आहे.
हा अरे हा, ते मोजे कॉलेजच्या समोर माहित.
हा कसलं मोठं तिथं, म्हणजे विशेष खोल आहे तिथं.
हा बघितलं बघितलं.
तर चला लवकरात लवकर पोचू, आपल्या विमाननगरला जायचं आहे, हयात हॉटेलला गाडी खाली करायची आहे. आणि मित्रांनो आज नो पोर्टर, फक्त प्रायव्हेट बुकिंग. आणि प्रायव्हेट धंद्यावरती किती आपण धंदा करू शकतो हे पण तुम्हाला आज कळेल ब्लॉगच्या एंडिंगला. त्यामुळं ब्लॉग स्टार्ट पासून एंड पर्यंत विदाउट स्किप करता बघा. आज दिवसातल्या काय काय घडामोडी होत आहेत, काय काय नाही, कसा धंदा करतोय, किती धंदा करतोय हे पण ध्यानात घ्या. आणि कसं आपण आज ट्रिपा करतोय ते पण बघा. आणि ब्लॉगच्या एंडिंगला तुम्हाला मी सांगेन आज किती धंदा झाला किती नाही. नवनाथ भाऊचा पण आणि प्रशांत भाऊचा पण, माझा पण, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगू. चला तर गाडी भरून मेंबर दमलेत, माझी पण लय मेहनत झाली, त्यामुळं जरा म्हणलं थंड बिंड पाजा त्यांना, म्हणलं जरा कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक, त्यामुळे जरा कोल्ड्रिंक प्यायला आलो इथं. बघा इथं काय ब्रूम पाऊस दिसायला लागला इथं काय. तर मित्रांनो आता आपण इथं ड्रॉप लोकेशनला पोहोचलेलो आहे, हयात हॉटेलला, रामवाडीच्या इथं. तर इथं गाडी खाली करायची आहे. आज मी काम करत नाही आहे कारण माझी तब्येत खराब आहे. कारण माझं म काय झालं, मला लूज मोशन लागलं आहे, पोट खराब आहे माझं, त्यामुळे मी उचलाउचलीचे काही कामं करून झालो आहे, पण थोडंफार हेल्प करतो आहे, त्यामुळे ह्यांच्यासोबत आलो मी आज. तर हे प्रायव्हेटच बुकिंग आहे, सगळे चार जण मिळून काम करतो आहे. तर मला थोडा आराम देते ते हे, बाकीचे काम हेच करते ते. तुम्हाला दाखवतो. दमानं दमानं तुम्हाला पगार कट करण्यात येईल, लक्षात ठेवा. हा जशी भाडी घेता पगार घेता तशी काम करा, लोकांचं नुकसान नका करू.
टेम्पो ड्रायव्हर आहे हो आम्ही.
टेम्पो ड्रायव्हर आहे तर काम जरा व्यवस्थित करा ना.
आपला ब्लॉग नका टाकू आता आम्हाला मारून.
त्या वरच्या माणसाला अगोदर खाली घ्या. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू आणि नेक्स्ट डे एंड करतो मी ॲक्च्युली ब्लॉग. आणि तुम्हाला सांगतो, आपण जी सकाळची आपण जी शिफ्टिंग केली पहिली, ती आपण शिफ्टिंग घेतली होती पंधराशे रुपयाला. त्यानंतर मग आपण दोन गाड्या घेऊन गेलो सुसगावला. सुसगाववरनं एकशे चाळीस चेअर भरल्या आणि आपण विमाननगरला हयात हॉटेलला ते खाली केलं. नवनाथ भाऊची गाडी, प्रशांत भाऊची गाडी आणि चार लेबर पकडून चला. तर ते काम घेतलं होतं आम्ही साडेचार हजारला. आणि साडेचार हजार रुपये म्हणजे त्यातला चारमधला एक माणूस ते इव्हेंटवाल्यांचाच होता आणि आम्ही तिघं, तर तिघांमध्ये ते डिवाईड केलं आणि किती साडेचारमध्ये तिघांमध्ये डिवाईड केलं, किती आले बरं, पंधराशे प्रत्येकाच्या वाटणीला आलं. म्हणजे आपण सकाळचं पंधराशे आणि पंधराशे म्हणजे आपला आजचा टोटल धंदा तीन हजाराचा, प्रायव्हेट नो पोर्टर. तर तुम्ही म्हणत असाल की बाबा तुम्हाला पंधराशे रुपये कसं काय ह्या ट्रिपला जवळच्या जवळ सोडायचं. तर तुम्हाला मित्रांनो सांगतो की आपण जी ट्रिप घेतली होती ती प्रायव्हेट बुकिंग होती आणि ती घर शिफ्टिंगचं काम होतं. घर शिफ्टिंगच्या कामाचे चार्जेस वेगळे असतात, कारण त्याला टाईम जातो, मेहनत असते. आणि जे तुम्ही ट्रिप मारता म्हणजे एक पन दहा बारा किलोमीटरची, तेव्हा तितकाच टाईम लोकलची जी ट्रिप असते घर शिफ्टिंगच्या कामाला तेवढा वेळ जात असतो. त्यामुळे ते चार्जेस तेवढे असतात त्याचे. आपण ठरवण्यावरती असतं आपण कसं काम घेतो आहे, सामान भरायचं, उतरायचं, नंतर न पॅकिंगचं घेतो आहे किंवा काय लेबर लेबर आपल्याकडं असतं, त्या पद्धतीनं त्याचे रेट असतात. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन वरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.